दररोजच्या धकाधकीच्या जीवनात केसगळती ही समस्या जवळपास प्रत्येकालाच भेडसावते. महागडी प्रॉडक्ट्स वापरूनही फरक पडत नाही? आज आपण बघणार आहोत काही सोपे आणि शंभर टक्के नैसर्गिक आयुर्वेदिक उपाय, जे केस गळती थांबवण्यास आणि नवीन केस उगवण्यासाठी उपयुक्त आहेत. केस गळतीची कारणं: ताणतणाव, अपुरी झोप, हार्मोनल बदल, चुकीचा आहार, प्रदूषण. आयुर्वेदात केसगळतीला खल्लित्य किंवा इंद्रलुप्त म्हटलं जातं. योग्य आहार, जीवनशैली आणि आयुर्वेदिक उपचार हे केस गळतीवर रामबाण आहेत. केस गळती थांबवण्यासाठी आयुर्वेदिक तेल. भृंगराज तेल. भृंगराजला केसांचा राजा म्हटलं जातं. केस गळती थांबवून नवीन केस उगवण्यात मदत करते. आवळा तेल. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेलं, केसांना मुळांपासून बळकटी देते. नारळ तेलात कढीपत्त्याची पेस्ट टाकून गरम करा. आठवड्यातून दोन वेळा मसाज करा. मेथी तेल. मेथीदाणे रात्रीभर भिजवून त्याची पेस्ट करून तेलात उकळा. केस गळती कमी करून केस दाट होतात. मसाज करण्याची पद्धत: कोमट तेलाने हलक्या हाताने दहा मिनिटं मसाज करा. आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा. एक तास ठेवा किंवा शक्य असेल तर रात्रभर ठेवून सकाळी धुवा. केस गळतीसाठी आहार आणि जीवनशैली. प्रोटीनयुक्त अन्न: मूग, हरभरा, दूध, ताक. हिरव्या पालेभाज्या आणि फळं: पालक, कारली, आवळा, नारळ पाणी. ताणतणाव कमी करण्यासाठी योग आणि प्राणायाम. अनुलोम विलोम, कपालभाती. पुरेशी झोप आणि पाणी पिणं आवश्यक. केस गळतीसाठी आयुर्वेदिक उपचार. नस्य उपचार. औषधी तेल नाकात टाकतात, डोक्यातील रक्तप्रवाह सुधारतो. शिरोधारा. डोक्यावर सतत औषधी तेलाचा प्रवाह देऊन ताण कमी होतो. पंचकर्म उपचार. शरीरातील विषद्रव्य काढून टाकण्यासाठी उपयुक्त. वैद्यकीय सल्ला. केसगळतीची समस्या जास्त असल्यास अनुभवी आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घ्यावा. सल्ल्यासाठी संपर्क: वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर पाच अठ्ठावन्न पंचावन्न आठशे सतरा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe करा. पुढच्या भागात आपण केस वाढवण्यासाठी खास आयुर्वेदिक हेअर मास्क बनवण्याची पद्धत शिकणार आहोत.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध.
उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.